मुक्ताईनगर दोन आमदार, एक केंद्रीय मंत्री, तरीही आरोग्याचा बोजवारा. प्राथमिक आरोग्य केंद्राला घाणीचा विळखा, पशुवैद्यकीय दवाखाना बरा म्हणण्याची वेळ. मुक्ताईनगर प्रतिनिधी. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील आरोग्य व्यवस्था सध्या व्हेंटिलेटरवर असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात चोहोबाजूला घाणीचे साम्राज्य पसरले असून कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. विशेष म्हणजे माणसांवर उपचार करणाऱ्या या प्राथमिक आरोग्य केंद्रापेक्षा शेजारचा पशुवैद्यकीय दवाखाना अधिक स्वच्छ आणि सुंदर दिसत असल्याने आम्ही जनावरांपेक्षाही वाईट स्थितीत आहोत का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. घाणीचे साम्राज्य आणि स्वच्छतेचा अभाव. आरोग्य केंद्राच्या परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून प्रसाधनगृहांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. स्वच्छतेच्या अभावामुळे रुग्णांना नवीन आजार जडण्याची भीती निर्माण झाली आहे. एकीकडे सरकार स्वच्छ भारत अभियानाचा गाजावाजा करत असताना दुसरीकडे याच प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वच्छतेचा पूर्णपणे बोजवारा उडाला आहे. रिक्त पदे आणि रुग्णांची ससेहोलपट. या प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरांसह परिचारिका आणि अन्य कर्मचाऱ्यांची अनेक पदे रिक्त आहेत. उपलब्ध असलेल्या कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण असून तातडीच्या उपचारांसाठी रुग्णांना तासनतास ताटकळत राहावे लागते. रात्रीच्या वेळी तर येथे देवच वाली अशी परिस्थिती असते. अनेकदा रुग्णांना प्राथमिक उपचार न मिळताच खाजगी रुग्णालयाकडे धाव घ्यावी लागते. पशुवैद्यकीय विभाग सक्रिय, आरोग्य विभाग सुस्त. एकीकडे पशुवैद्यकीय अधिकारी गावोगावी जाऊन शिबिरे घेत आहेत, जनावरांच्या आरोग्यासाठी शासनाच्या योजना घराघरांत पोहोचवत आहेत. मात्र दुसरीकडे अंतुर्ली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी गावखेड्यांमध्ये फिरतानाही दिसत नाही. गावात थंडी तापेचे रुग्ण वाढत असतानाही साधी विचारपूस करण्यासाठी किंवा उपाययोजना करण्यासाठी कर्मचारी फिरकत नाहीत. सरकारी सुविधा मिळत नसल्याने गरीब रुग्णांना नाईलाजाने खाजगी डॉक्टरांकडे जाऊन महागडे उपचार घ्यावे लागत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रातील घाण बघून रुग्ण अधिकच आजारी पडतील अशी स्थिती आहे. जर पशुवैद्यकीय दवाखाना चकाचक असू शकतो, तर माणसांच्या दवाखान्याला ग्रहण का लागले आहे? नेत्यांनी एसी गाड्यांतून उतरून एकदा या प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी करावी. संतप्त ग्रामस्थ.